महाराष्ट्र कला सांस्कृतिक संघाच्या वतीने सालाबादप्रमाणे बेंदूर सणानिमित्त कुरुंदवाड येथे नऊ जुलै रोजी बिनदाती खोंडांच्या कर तोडणी स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. या स्पर्धेसाठी शिवसेना ठाकरे गटाचे गटनेते भास्करराव जाधव यांची खास उपस्थिती असणार आहे. या स्पर्धेत तीन लाखांची बक्षिसे देण्यात येणार असल्याची माहिती संघाचे अध्यक्ष राजू आवळे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. याचबरोबर कुरुंदवाड भूषण म्हणून प्राध्यापक शरदचंद्र पराडकर आणि आप्पासो बंडगर यांना सन्मानित करण्यात येणार आहे.
महाराष्ट्र बेंद्रानिमित्त कुरुंदवाडमध्ये पारंपरिक पणाचा सण आहे बेंदूर सण आणि त्या सणानिमित्त बेंद्रानिमित्त भव्य असा बिनदाती खोंडांच्या स्पर्धा ठेवण्यात आलेल्या आहेत. पहिलं बक्षीस एक लाख रुपये असं जवळजवळ तीन लाख रुपयाचे बक्षीस ठेवण्यात आलेले आहेत. पहिल्या नंबरला एक स्प्लेंडर ठेवलेली आहे, चांदीची गदा आहे दोन नंबरला. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून भास्कर जाधव साहेब, विरोधी पक्षनेता शिवसेनेचे, आपले KOLHAPUR जिल्ह्याचे बंटी साहेब, आपले तालुक्याचे आमदार आदरणीय यड्रावकर साहेब, तसेच अशोक माने बापू, तसेच आपले राजू शेट्टी साहेब, आदरणीय गणपतदादा पाटील या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. आणि एकूणच असा कुरुंदवाडच्या वतीनं कार्यक्रम ठेवलेला आहे व महाराष्ट्र कला संस्थाच्या वतीनं चार लोकांना कुरुंदवाड भूषण हा पुरस्कार देण्यात आला आहे आणि तीन विशेष पुरस्कार देण्यात देण्यात ठेवलेले आहेत.
यावेळी प्रफुल्ल पाटील, तानाजी आलासे, एन डी पाटील, प्राध्यापक रणजित आवळे, जितेंद्र साळुंके, प्राध्यापक श्रीहरी माने, महावीर आवळे, राजू बेले आदी उपस्थित होते. बीपीएनसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.